शक्तीपीठ झाल्यावर करणार काय आम्ही?
हां,
शक्तीपीठ व्हायला नको हो.
नको व्हायला नको.
होय होय. आमचा आमचा उदरनिर्वाह या शेतीवर आहे सगळा.
का नको का खरं? बर.
शेतीत या पिकलं तर आम्ही वर्षभर धान्य धुन्य खाणार.
हां,
हे पैसे दिल्यावर सरकारनं आम्ही खाणार काय? पैसे राहतात काय?
म्हणजे जरी पैसे दिले तर तुमच्याकडे राहणार नाही असं वाटतं.
नाही नाही नाही. होय, पैसे घेऊन काय करणार हो? पैशाचं आता काय हे होणार आहे सांगा. आपल्या शेतात काय पण पिकले, भात म्हणा, गहू म्हणा.
तुमची किती जाते जाते जमीन किती जाते?
जाते, 1 एकर जाते.
1 एकर जाते.
होय.
काय आहे, काय पिकते त्याच्यात?
भात पिकतोय, ऊस, गहू, काय आहे शेतांचं वैरण जनावरासनी पिकतीया.
हां, मग तुमच्या चरित्रात कशावर चालतोय त्याच्यावर?
त्याच्यावरच की शेती आहे.
का कोण नोकरीला काय का?
कोण कोण नोकरीला, लहान लहान मुलं आहेत, नोकरी नाही काय नाही. आमचं शेतावर फक्त चालणार आणि ते पण शेत सरकार काढून घ्यायला लागले. सरकार आपल्या सोयीचं सगळं करायला लागले, शेतकऱ्यांची नुकसान करून छान.
हां,
मग जगायचं कशाने शेतकऱ्यांनी?
म्हणजे होणारच नाहीये.
नाही.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुशांत सर्जेराव माळवी, अध्यक्ष, सहयोग फाउंडेशन.